नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवरा तालुक्यातील मालेगाव या गावामध्ये आहोत. मालेगावमध्ये कशा प्रकारे विधानसभेची निवडणुकीची तयारी आहे, आपल्या गेवराई मतदारसंघासाठी कोण आमदार पाहिजे, आमदार झाल्यानंतर या आमदारांनी गेवराईच्या विकासासाठी काय कामं केले पाहिजेत, काय योजना राबविल्या पाहिजेत, या ठिकाणी खूप बरेचसे असे ज्येष्ठ मंडळी आहे. आपण त्यांना सविस्तरपणे येणाऱ्या विधानसभेविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तुमचं नाव सांगा अगोदर.
शिवाजीरावसाहेब गंगाधर, मालेगाव बुद्रुक.
राहणार कुठाले? बरं बरं. आता विधानसभेची निवडणूक वीस तारखेला होती, कसा आमदार पाहिजे आपल्या तालुक्याला?
आमदार विजयसिंह पंडित यांच्यासारखा आमदार पाहिजे या तालुक्याला यावेळेस. आता
का बरं विजयसिंह पंडित कशामुळे आमदार पाहिजेत आपल्याला?
विजयसिंह पंडित यांचं जिल्हा परिषद अध्यक्ष असताना आपल्या जिल्ह्यामध्ये एकदम उत्कृष्ट कार्य केलेलं आहे आणि कार्य करण्याची त्यांची फार मोठी धडपड आहे. म्हणून ह्यावेळेस विजयसिंह पंडितसारखा आमदार ह्या तालुक्याला होणे फार गरजेचं आहे.
बरं, आता तुम्ही वयस्कर आहेत, ज्येष्ठ आहेत, आदरणीय दादासोबत तुम्ही काम केले का राजकारणात?
मी चाळीस वर्षापासून गेली चाळीस वर्षापासून अठ्ठ्याहत्तरपासून दादा संघ काम करतो. दादाचं कार्य ह्या जिल्ह्याला फार महान झालेलं आहे आणि दादासारखं कार्य ह्या जिल्ह्यात आत्तापर्यंत कोणी केलेलं नाही. आणि दादानी कमीत कमी ह्या जिल्ह्यात तीन चार हजार म्हणजे नोकरीला पोरं लावून शेर पाण्याला लावले आहेत.
बरं, <clears throat> जर विजयराजे आमदार झाले तर आपल्या मालेगावमध्ये काय केलं पाहिजे त्यांनी?
मालेगावमध्ये सिंचन व्यवस्था, लाईट व्यवस्था, रस्ते, त्यांनी तसा विकास आज इथून मागं अमरसिंह पंडित साहेबांनी भरपूर केलेला आहे. आणि विजयसिंह पंडितचं कोण काही अपेक्षा आहेत त्या पूर्ण होतील आता इथून पुढं.
बरं, दादांच्या कार्यकाळातले काय कामं झालीत का आपल्या मालेगावमध्ये?
दादाच्या कार्यकाळात गंगथडीला यायला रस्तासुद्धा नव्हता. या उमापूरपासून कुरणपिपरीपर्यंत जाण्यासाठी रस्तासुद्धा नव्हता. तर दादानी पहिला रस्ता डांबर रोड उमापूर ते कुरणपिपरी पहिला रस्ता दादानी केला. गंग गंगथडी पट्ट्यात दादा मंत्री असताना गंगथडी पट्ट्यात रोडपासून जायला रस्ते नव्हते, तरी दादानी सगळ्या गंगथडी पट्ट्यात जेवढे रस्ते केले पंचावन्न गावात तेवढे रस्ते आत्तापर्यंत कोणीही केलेले नाहीत आणि दादानीच केले हे फक्त रस्ते पहिले गंगथडी पट्ट्यात आणि त्याच्यानंतर भाईसाहेबनी केलेले.
बरं, किती मतदान आहे गावामध्ये?
ह्या गावात जवळजवळ सतराशे मतदान आहे.
किती होऊ शकते विजयराजेच्या बाजूने, किती होऊ शकते?
विजयराजेच्या बाजूनी आता साठ टक्केपेक्षा जास्त मतदान होऊ शकते.
म्हणजे विजयराजे शंभर टक्के आमदार होतील अशी तुम्हाला गॅरंटी आहे?
यावेळेस विजयसिंह पंडित आमदार शंभर टक्के होणार आणि विजयसिंह पंडित यांचा विजय आपल्या ह्या मतदारसंघात ह्यावेळेस कोणीही रोखू शकत नाही.
ओके, धन्यवाद सर. या, तुमचं नाव सांगा अगोदर.
महेश चेके पाथरोला.
राहणार पात्रवाल्याचे आहेत?
हो.
बरं बरं बरं. कसं वातावरण आहे पात्रवाल्यामध्ये?
सध्या तरी जे आता विद्यमान आमदार आहेत लक्ष्मणअण्णा पवार यांनी या गोदापट्ट्यामध्ये गेले त्यांच्या आमदारकीच्या दहा वर्षाच्या काळामध्ये अत्यंत दर्जेदार रस्ते ज्या गावखेड्यामध्ये मूलभूत विकासाच्या ज्या कामं असतात त्यात नाली बांधकाम असेल, सिमेंट रस्ते असतील, सभामंडप असतील, समाज मंदिर असतील, कब्रस्तान असेल, त्याचबरोबर पाण्याची व्यवस्था असतील, असे अनेक कामं अण्णांनी प्रामाणिकपणे दर्जेदार केलेले आहेत. त्यामुळं आता आम्ही कार्यकर्ते जरी काही म्हटलो पण जे सर्वसामान्य मतदार आहे, मतदाना मतदारामध्ये सुप्त लाट आहे की ते सर्वसामान्य लोक लक्ष्मण अण्णालाच मतदान करायचं असं म्हणतात आणि लक्ष्मण अण्णा पवार हे त्यांच्या विकास कामाच्या आणि प्रामाणिकतेच्या जोरावरती पुन्हा एकदा अण्णा हॅट्रिक करणार आहेत आणि तिसऱ्यांदा अण्णा भरघोस मताने विधानसभेमध्ये जाणार आहेत.
धन्यवाद सर. त्यानंतर या ठिकाणी काही ज्येष्ठ आहेत, बघूयात, बोलले तर उत्तर दिले तर ठीक आहे. का नाव आहे आपलं?
आपण काहीच बोलत नाही.
बरं, तुम्ही?
आम्हाला नाही येतो.
बरं बरं बरं. बाबा, का नाव आहे आपलं?
मानाव जनार्दन.
राहणार कुठे आलेत?
मालेगाव.
बरं बरं. शेती का आपल्याला?
हा.
शेती आहे का?
काय?
शेती शेती करता का तुम्ही? वावर आहे का वावर?
वावर आहे.
किती एकर आहे?
सहा एकर.
बर, काय वावरामध्ये?
कापूस सरकी.
बर बर. काय भाव आहे कापसाला?
कापसाला आहे साडेसहा साडेसहा हजार.
परवडत आहे का?
कशाचं परवडते?
मग कसलं सरकार पाहिजे आपल्याला?
आपल्याला सरकार होय.
हा,
आता आपले एका एका मताने का होईल?
अरे एका मतात खूप मोठी किंमत आहे. एका मताने विजय होऊ शकतोय, सरकार येऊ शकतं एका मतावर.
असं होय. राष्ट्रवादी, भाजप.
हां, बर बर बर.
हा, हे पाहिजे सरकार.
आमदार कोण पाहिजे तालुक्याला? आमदार?
आमदार आता तू इथून कोण विजयराजे नाही तर लक्ष्मण पवार.
हा, बर, ओके. आपलं काय नाव आहे?
भास्कर गंगाधर.
राहणार कुठले?
मालेगाव.
बर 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 बर. कसं आहे वातावरण गावामध्ये विधानसभेचं?
वातावरणाचं आता भाईसाहेब आहेत, पवार आहेत, बदाबराव आहेत, वंचित बी आहेत, पूजा मोरे आहे. आता बरेच ठिकाण बरेच मतदान झालेत ना.
बर बर.
हा, चार पाच सीट उभं राहिल्यामुळे आता मतदान पांगल्या जाणार.
हां हां
कोणी काय शक्यता कोणी आपलंच म्हणून नाही येणार. जे आता मतदानाचा कसा विषय.
हां. नाही, आता एकवीस उमेदवार उभा आहेत मतदारसंघातून, एक कोणतरी निवडून येणार आहे.
हा हा आता जिकडे जास्त मतदान पडेल तिकडे ते येईन.
बरं, कोण पाहिजे आमदार आपल्या तालुक्यासाठी? कोण झाला पाहिजे आमदार?
तालुक्यासाठी आमदाराचं आता सांगताच येणार नाही. आता भाजपने तसे कामं केलेली आहेत.
बर बर बर.
हे सौर ऊर्जा, हे लाईटीचे बीटीचे सगळे कामं केलेले आहेत.
हं. बर
चांगले कामं केले ते भाजपने बी. पण आता आमदाराचं हे घासूनच होईल जरा. काय सांग,
सरकारवर समाधानी आहेत का? जे आता राज्याचं जे सरकार चालतंय त्या सरकारवर तुम्ही समाधानी आहेत का सध्या?
सरकार समाधानी कारण राहायचं कारण फक्त ते आरक्षणाचा तेढा नाही सुटला त्याच्यामुळे थोडे नाराज येतं.
बर
मग बाकीचं सरकार चांगलंच होतं, फक्त आरक्षणमुळे नाराज होतो आम्ही, नाही तर काय नाही.
बर
भाजप सरकारवर नाराज नव्हतो.
बर. शेतीला भाव वगैरे भेटतोय का सरकारकडून?
कशाला साडेसहा हजार भाव आहे कापसाला, काय मा काय करायचं?
बर.
तीस हजार रुपये
परवड परवडत आहे का शेतकरी? म्हणजे परवडतं कापूस विकायला परवडतोय का सध्या?
एकरी तीस हजार रुपये खर्च येतोय कापसाला. कोणी म्हणा शेतकऱ्यांनी दहा हजारात होतो, अजिबात होत नाही.
हं, हं.
कापसाला एकरी तीस हजार रुपये ते कापूस शिकतो साडेसहा हजार कापसाला भाव.
बर बर. काय भाव पाहिजे कापसाला? काय भाव पाहिजे बरं?
कापसाला त्यांनी भाव केला साडेसात हजार, पण हे व्यापारी घेत नाहीत ना, साडेसहाच घेतात. ही फसवणूक कुठं जाती, हे कुठं जाते फसवणूक, हे मेळच लागा ना.
किती किती भाव दिला पाहिजे सरकारने?
कमीत कमी तर आठ नऊ हजार रुपये तरी पाहिजे, त्याच्यावर समाधान आहे. दहा राहून द्या तिकडं तुमचा, पण आठ नऊ तरी पाहिजे भाव.